चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खूप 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 महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. कारण बघा कसं असतं ना, आपल्याला आपण स्वामी सेवा करतो. मी असं म्हणणार नाही की मी खूप सेवा करते, मी अजिबात सेवा करत नाही. मी बिलकुल भी म्हणजे बिलकुल म्हणजे असं म्हणणं येईल की मला माझ्याकडनं काहीच सेवा होत नाही. माझ्याकडनं फक्त आणि फक्त सकाळची देवपूजा, देवपूजामध्ये फक्त स्वामींचा रोजचा अभिषेक मी करते आणि त्याचबरोबर स्वामींची आरती करते. म्हणजे असं सांगणार नाही की मी खूप काही काही करते, माझ्याकडनं खरंच होत नाही. कारण मी जॉब पण बघते, माझ्या घरच्या कामाबरोबर मला यूट्यूब बघायचं आहे, मला यूट्यूबची पण आवड आहे, माझे अजून 3 चॅनल्स आहेत त्याबद्दलचे सुद्धा मला व्हिडिओज बनवायचे असतात. तर मला एवढा पुरेसा वेळ भेटत नाही. आणि माझं कितीही जरी मला म्हणलं ना की मी ही सेवा करेल ती सेवा करेल, जेवढ्या शक्य होतील मी तेवढ्या सेवा करते आणि त्यानुसार मी स्वामी भक्ती करते, त्यानुसार मी स्वामी सेवा करते. आणि फक्त आणि फक्त तुम्हाला सांगते, दिवस आणि रात्र फक्त स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र उच्चार मी दिवसभर माझ्या घरात इतका लावून ठेवते ना. मी तुम्हाला सांगते, माझ्या घरात एक मंत्राची मशीन आहे, त्यामध्ये स्वामी समर्थांचा मंत्र जप कायम चालू राहतो आणि त्यामुळे दिवसभर <coughs> दिवसभर माझ्या जाता येता उठता बसता झोपता जग दर वेळेस मी स्वामींचं फक्त स्वामींचंच नाव घेते. एवढंच तुम्ही सांगते ना, माझ्या तोंडात खरंच आहे स्वामींची कृपा आहे ही आणि स्वामींची लीला आहे ऍक्च्युली. कारण स्वामींनी मला असं मला वाटतं, म्हणजे मला ते नक्की स्वामीच ठरवतात की ते कोणत्या शिष्याला त्यांच्या पदरात घेतात. तर कसं आहे ना की जेव्हा आपण स्वामींचं नाव घेतो, सारखं सारखं स्वामींचं नाव घेतो, तर तुम्ही काही म्हणा, तुमच्या तोंडून चुकून तरी स्वामींचं नाव, म्हणजे अशा माझ्याबरोबर ना दोनदा झालंय. मी तुम्हाला सांगते, माझ्या स्वतःच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा स्वतःचे अनुभव शेअर करणार आहे. 2 अनुभव शेअर, हे हा तर आत्ताचा शेअर करते तो अनुभव नाही म्हणता येणार, पण असं म्हणतो ना आपण की स्वामी सगळीकडे आहे, म्हणजे सगळीकडे स्वामी आहे आणि जे काही घडतंय ते फक्त आणि फक्त स्वामींमुळेच घडतंय आणि स्वामी आहेत म्हणूनच सगळ्या गोष्टी होत आहेत. तर बघा काय होतंय ना, म्हणजे दोनदा असं झालं की मी माझ्या मुलीला आवाज दिला, तिचं नाव आहे सानवी आणि तिला मी सानू म्हणते. तर दोनदा मी तिला असं नाव हाका तिला मारायला गेले, सानू मारायला गेले आणि माझ्या तोंडात सानू ना म्हणतात स्वामी आलं दोनदा, म्हणजे असं हे दोनदा झालं. आणि हे एका दिवसात नाही तर 2-3 दिवसाच्या अंतरावर ह्या गोष्टी झाल्या. म्हणजे मी तुम्हाला माझा व्हिडिओ बघितला असेल, माझा आळंदीचा व्हिडिओ, जेव्हा मी दीपोत्सवासाठी आळंदीला गेलते तेव्हा आम्ही रांगेत होतो आळंदीच्या माऊलींचे दर्शन घेण्यासाठी आणि ती खाली बसली होती, म्हणून मी तिला उठ म्हणायला, म्हणून उठ सानू म्हणायला, तर उठ नाही असं काहीतरी तिला सांगायला म्हणून की तोंडातनं माझ्या एकदम स्वामी असं आलं. आणि तेव्हा मी म्हणलं अरे मला सानू म्हणायचं आणि मी स्वामी बोलले, कारण तेव्हा सुद्धा माझ्या डोक्यात स्वामी स्वामी चालू होतं. आणि त्यानंतर सुद्धा आज कालची गोष्ट, काल पण काहीतरी मी तिच्याशी बोलत होते, तिच्याशी बोलताना तिचं नाव घेणार, सानू बोलणार, तर माझ्या तोंडातनं स्वामी आलं. म्हणजे इतकीच आता म्हणते ना, मला इतकी आवड, इतकी म्हणजे आपण म्हणतो ना, इतकं छान वाटायला लागलंय की स्वतःहून स्वामींचं नामस्मरण माझ्या म्हणजे इतकं मी सारखं बोलते. आणि त्याचबरोबर अजून एक दुसरा जो माझा स्वतःचा अनुभव आहे जो मला तुमच्याशी शेअर करायचा आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे. कारण कसं असतं ना, ॲक्च्युली स्वामींनी जसं सांगितलंय की आम्ही आहे स्वामी भक्त मिरवू नये लोकात, शक्यतो असं सांगितलं आहे स्वामींनी स्वामींच्या स्वामीचरित्र सारामृतात. पण कसं असतं ना, स्वामी मार्गात जाण्यासाठी, स्वामी सेवा करण्यासाठी आपल्याला काहीतरी अनुभव लोकांचे हवेत. लोकांच्या गोष्टींवर थोडंसं कसं असतं, मी असं म्हणणार नाही की स्वामींनी सांगितलं आणि त्याला मी पालन करत नाहीये, नाही. कसं असतं ना, जर का मी कोणामुळे तरी जर का स्वामी सेवेमुळे आली आहे, तर माझ्यामुळे जर का एक व्यक्ती जरी स्वामी सेवेत आली ना, मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी असं नाही म्हणणार माझ्यामुळे, सॉरी, माझं मी हे चुकीचं बोलले मी, माझ्यामुळे म्हणजे स्वामींनी जर का मला अशी अशी हे दिली की आज मी काही जे तुम्हाला व्हिडिओ देते आहे, व्हिडिओ बनवते आहे, आणि त्यामुळे स्वामींनी जर का तुम्हाला माझ्या व्हिडिओमुळे जर का तुम्हाला स्वामी सेवेत घेतलं तर नक्कीच तुम्हाला सांगते, मला खरंच खूप वाटत, म्हणजे इतकं म्हणाल मी साध्य झाले, म्हणजे म्हणतो ना आपण सार्थकी लागलो असं मला होईल. कारण माझा जो हेतू आहे आणि खरंच माझा असा हेतू आहे की आपला परिवार, आपला दत्त परिवार, आपला स्वामी परिवार इतका मोठा व्हावा, इतका मोठा वाढावा की कोणीही एक व्यक्ती असा नाही असला पाहिजे की जो म्हणला पाहिजे की नाही स्वामी शिवाय काहीच होऊ शकत, म्हणजे असं म्हणला तो सगळे असे म्हणले पाहिजे की स्वामी आहेत तर सगळं आहे, स्वामी नाही तर काही नाही. कारण माझे गुरु आहेत ते, त्यांनी म्हणजे महाराजांना इतकं मागितलं ना, इतकं मागितलं की त्यातलं ते तुमच्या मनाप्रमाणे, तुमच्या ऐपतीप्रमाणे, तुमच्या लायकीप्रमाणे तुम्हाला मिळेल तसं मिळेल तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. असं नाही की तुम्ही आज हे मागितलं आणि उद्या तुम्हाला लगेच ती गोष्ट मिळेल, असं होत नाही. तर चला मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. एक छोटासा अनुभव आहे, अगदी छोटासा आहे, पण तरी सुद्धा मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. तुळशीच्या लग्नाच्या आधी माझ्या घरात तुळशी वृंदावन आहे आणि त्या तुळशी वृंदावनमुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे, पॉलिनेशन प्रोसेस कशी असते, बिया हवेच्या द्वारे एकमेकांच्या कुंड्यात जातात आणि त्याच्यामुळे सगळ्या कुंड्यांमध्ये पण ती झाडं यायला लागतात. तर माझ्या घरात पण, माझ्या गॅलरीत पण असंच आहे, भरपूर कुंड्या आहेत. तर वाऱ्याने वगैरे माझ्या इथं वारं पण खूप येतं, त्यामुळे कुंड्यांमध्ये तुळशीचे जे हे असतात, मंजुळा असतात, त्या जाऊन तिथं पण छोटी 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 तुळस आलेल्या होत्या. आणि नेमकं आता तुळशीचं लग्न जवळ आलं होतं आणि तुळशीच्या लग्नामुळे माझ्याकडे जे मोठं तुळस वृंदावन आहे, त्या तुळशीचं वृंदावन मी मध्ये जरा दिवाळीच्या अलीकडे जेव्हा मी गावाला गेले होते तेव्हा म्हणजे दिवाळीच्या अलीकडे पण आणि दिवाळीनंतर पण मी सारखी बाहेरच होते. त्यामुळे काय झालं ना, तुळशी वृंदावन माझ्या गॅलरीत इतकं प्रचंड ऊन येतं ना की सकाळी जर का पाणी टाकलं तरी सुद्धा ते म्हणजे राहत नाही. इतकं ऊन येत होतं की ती अक्षरशः तुळस पूर्ण म्हणजे तुम्हाला सांगते अक्षरशः उपटून काढल्या ना तर काड्याच निघतील असं म्हणजे अशा त्या झाल्या होत्या. कारण त्याच्या थोड्याच दिवसाआधी मी माझ्या कुंड्यांमध्ये जे सगळी झाडं जाळ कडक झाली होती ती सगळी उपटून काढली आणि सगळी नॅचरल फ्रेश जी आहे त्याच्यासाठी माती हे करून ठेवली की नवीन झाडं आपण त्याच्यामध्ये लावू. तर ती इतकी कडक झालती, इतकी कडक झालती, म्हणजे अशी म्हणजे फुल ड्राय, त्यामध्ये काहीही नव्हतं. पण मी बघितलं, जेव्हापासून माझं लक्ष गेलं त्या तुळशीकडे तर मी असं विचार केला की काय हे तुळस एवढी वाढली, मला आता तुळशीचं लग्न करायचं आहे, आपल्या घरात एवढी छान तुळशी वृंदावन आहे, तुळशीचं हे आहे, आपण कसं करणार, काय करणार. मी ना तुम्हाला सांगते, मी रोज जेव्हा सकाळ संध्याकाळ दिवा लावायचे, सकाळी तर नाही लावू शकत मी माझ्या घरात दिवा, माझ्या तुळशी वृंदावनाची दिवा, कारण सकाळी जे आहे माझ्या गॅलरीत इतकं वारं येतं, इतकं वारं येतं की त्या दिवा राहतच नाही. त्यामुळे मी सकाळी फक्त उदबत्ती लावते, उदबत्ती ओवाळते आणि संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मी दिवा लावते रोज म्हणायचे, स्वामी प्लीज ह्या तुळशी वृंदावनामध्ये तुम्ही प्राण टाका, काही होऊ द्या, कसंही करा, तुम्ही ह्या तुळशी वृंदावनात प्राण टाका, ह्यामध्ये काही होऊ द्या, ह्याच्यातलं हे झाड पूर्ण मेलंय, हे झाड, हे जे प्लांट्स आहेत तुळशीचे हे पूर्ण सुकून गेलेत, मला दिसतंय हे ड्राय झालेत, हे आत्ता पडून म्हणजे ह्याची पानं तर गळून पडली आहेत, पण तरी सुद्धा स्वामी तुमचं अस्तित्व आहे, तुम्हीच करू शकता, तुम्हीच पालनहार आहे, तुम्हीच सगळे आहे सगळं. म्हणून मी स्वामींना रोज म्हणजे तुम्हाला सांगते, शक्यतो मी परवा दिवशी मी जेव्हा ही गोष्ट ऑब्झर्व केली, तुळशीचं लग्न होणंच ऑलमोस्ट आता 8, आपण म्हणूया की ह्या शनिवारी 8 दिवस होऊन गेले, 8-10 दिवस. तर मागे जेव्हा बुधवारी गुरुवारी जेव्हा मी हे बघितलं आणि मी सहज संध्याकाळी दिवा लावायला गेले आणि बघते तर काय, कारण सकाळी मी त्या दिवशी माझ्याकडनं काही कामामुळे मी लावलं नव्हतं, होतं आपल्याकडनं असं कधी कधी की आपण राहून जातं. तर मी संध्याकाळी जेव्हा लावायला गेले तर बघते तर काय, इतक्या छान छोट्या छोट्या छोटी छोटी पानं अशी त्या तुळशीला आली होती, इतकी छोटे छोटे म्हणजे अगदी मस्त जी पानं, जी झाड म्हणजे जे ज्या फांद्या ज्याच्या जे म्हणजे आपण जे काय म्हणू त्याला, जे एकदम कडक झालतं, ज्याच्यामध्ये प्राण राहिला नव्हता, ज्याच्यामध्ये काही नव्हतं. तुम्हाला मी इथे तुळशीचा व्हिडिओ दाखवेल, तुळशीच्या त्या ह्याचा व्हिडिओ दाखवेल, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये प्राणही नव्हते, काही नव्हतं, काही नव्हतं, पण तरी सुद्धा इवन तुम्ही अजूनही बघू शकता जे मातीत काट ह्या आहे ना त्याच्यामध्ये काही नाहीये, तरी सुद्धा त्या तुळसला इतक्या छान पालवी फुटल्या आहेत, इतके छान पालवी फुटल्या आहेत की परत ती तुळस जी आहे ती जागृत झाली आहे, परत ती तुळस जी आहे ती परत वाढायला लागली आहे. आणि त्या दिवशी मी माझ्या मुलाला ही गोष्ट दाखवली, त्याला मी जेव्हा सांगत होते आणि तो ऐकत होता, तो मला म्हटला, मम्मी मला हे ऐकूनच गूजबम्प्स येत आहेत, म्हणजे आपल्या जे अंगावर काटे येतात ना, अंगावर शहारे येतात, तर येतात, कारण खरंच आहे ती गोष्ट अशी झाली. कारण त्यांनी स्वतः बघितलं होतं की ती तुळस वृंदावन जे आहे ते पूर्णपणे वाळून गेलेली होती, पण ती तुळस जी आहे ती कशी काय अचानक परत त्याला इतकी छान पालवी फुटली, इतके मस्त हिरवेगार. आणि तुम्हाला सांगते, मी असं नाही म्हणत की त्या दिवशी, त्या दिवसानंतर जेव्हापासून मी स्वामींना सांगायला गेले, मी रोज पाणी टाकत होते, पाणी सुद्धा माझ्याकडनं टाकणं नाही झालं. आणि माझ्या घरात म्हणजे झाडांना पाणी टाकण्याचं काम हे मी करते, बाकी कोणीही करत नाही, बाकी कोणीच करत नाही. कधीतरी जेव्हा मी ओरडते, जेव्हा कधी मी सांगते की मला बाकीचे काम आहेत एवढं तरी करा, तेव्हा ते टाकलं जातं, पण एरवी नॉर्मली नाही टाकलं जात. इवन देवाचं सुद्धा जे आपण असतं ना, जे पाणी असतं किंवा थोडंसं असतं आपण जे बाकीच्या झाडांना वगैरे टाकतो, त्या हिशोबाने सुद्धा म्हणजे ते होतच नव्हतं. फक्त मी काय करायचे तुम्हाला सांगते, फक्त मी काय केलं, जो कुंडला मी सांगितलं की मी रोज स्वामींचा अभिषेक करत होते, स्वामींचा अभिषेक केलेलं जे पाणी होतं ते पाणी जे अगदी ग्लासभर, एवढा छोटासा ग्लास भरून असायचा, जे काय स्वामींचा अभिषेक केलेलं जे पाणी होतं ते मी त्यामध्ये टाकायचे, ते मी त्या कुंडीत टाकायचे आणि स्वामींना म्हणायचे, स्वामी प्लीज ही जी तुळस आहे हिला जागृत करा, हिला पानं फुटू द्या. आणि खरंच तसं झालं आणि खरंच ती तुळस आज इतकी छान म्हणजे अजून त्यामध्ये पानं आली. त्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला जो, त्यामध्ये तुम्हाला दिसला असेल. तर कसं असतं ना, स्वामींचा अनुभव शेअर करताना ना व्हिडिओ किती मोठा झाला ह्याच्याकडे माझं लक्ष जात नाही, पण मी बोलायला लागले ना की मी बोलत राहते आणि मला खरंच आवडतं बोलणं. आणि त्यामुळे जर का माझे व्हिडिओज मोठे होत असतील तर नक्कीच बघत जा, काही हरकत नाही. थोडंसं ऐकून घेतलं, थोड्याशा गोष्टी ऐकल्या तर आपल्यालाही थोडं बरं वाटतं. मी पण बऱ्याच जणांचे व्हिडिओज बघते, खूप छान बोलतात, खूप छान सांगतात आणि त्यामुळे कसं होतं ना, मला पण खूप बोलायला लागतं, मला पण खूप सांगायला लागतं, मला पण ज्या ज्या गोष्टी आहेत त्या करायला आवडतात आणि त्यामुळे मी करते. तर अशा पद्धतीने मला हा माझा अनुभव ज्यांनी माझ्यासुद्धा अंगावर शहारे आले होते, हा मी तुमच्याशी शेअर केला. असे भरपूर अनुभव आहे, अजून भरपूर अनुभव आहे. तसे तर आम्ही अक्कलकोटवरनं येताना सुद्धा मला एक अनुभव आला होता, पण मी विचार करते की नाही, मला सगळेच अनुभव शेअर करता येणार नाही किंवा करू शकणार नाही किंवा करणार नाही. कधीतरी अगदीच खूप मला वाटलं तर मी शेअर करेल. कारण कसं होतं ना, आपल्या मनातली शक्ती, आपल्या मनातली भक्ती आणि ती दैवी शक्ती त्या मध्ये आपण असं एक मीडियम नको बनवायला त्याला. असं मला असं वाटतं की त्याला आपण, मी ते सांगायचं म्हणून तुम्हाला व्हिडिओज बनवते, तुम्हाला सांगतेय, मग तो एक असं मला असं घेण देण देवाणघेवाण नको आहे की हा बाबा त्यांनी केलं मग मी लोकांना सांगते मग त्याच्यातनं मला हे काही गरज नाही मला कोणाची. आपण म्हणतो ना की मला काही असं, हां अरे बापरे तुझ्याबरोबर असं झालं, तुझ्याबरोबर नाही, माझ्याबरोबर घडलं, झालं, संपलं, विषय संपला. हां, खूप अगदी वेगळे असतील, खूप साध हे असतील, नक्कीच तुम्ही सांगू शकता, मला सांगू शकता. तुम्हाला जर का तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही मला मेलने पाठवू शकता किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा पाठवू शकता. तर अशाच पद्धतीने हा माझा जो अनुभव होता तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि असेच अजून माहितीपूर्वक व्हिडिओज आणि तुम्हाला बघायला आवडत असतील नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.